खालीलपैकी कोणता देश भौगोलिक क्षेत्राच्या दृष्टीने भारतापेक्षा मोठा नाही? व्हिडिओला पुढे जाण्याआधी आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. या प्रश्नाचे उत्तर आहे इंडोनेशिया. पश्चिम बंगालमधील कुचबिहार खा कुचबिहार खालीलपैकी कोणत्या उद्योगासाठी प्रसिद्ध आहे? रेशीम उद्योग. अमरावती जलाशय भारतातील कोणत्या राष्ट्रीय उद्यानात आहे? इंदिरा गांधी वन्यजीव अभयारण्य. भारतातील नदीवरील सर्वात लांब पूल कोणता? भूपेन हजारिका सेतू. खालीलपैकी कोणत्या जमाती जमातीची लोकसंख्या भारतात सर्वात जास्त आहे? भिल्ल. तुलबुल प्रकल्प कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे? जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, हरियाणा. या प्रश्नाचे उत्तर आहे जम्मू काश्मीर. खालीलपैकी कोणत्या राज्यात जावईच्या जंगलांना संरक्षण राखीव दर्जा देण्यात आलेला आहे? राजस्थान. उज्जैन शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? नर्मदा, चंबळ, क्षिप्रा आणि बेटवा. या प्रश्नाचे उत्तर आहे क्षिप्रा नदीच्या काठावर उज्जैन शहर वसलेले आहे. अंदमान निकोबार बेटांमधील सर्वात उंच शिखर कोणते? Mount Diablo, Mount Thuillier, Saddle शिखर, कोया पर्वत. सॅडल शिखर म्हणून अंदमान निकोबार बेटांमधील सर्वात उंच शिखर आहे. राजस्थान कालव्यासाठी खालीलपैकी कोणती नदी पाण्याचा स्रोत आहे? यमुना, चंबळ, सतलज, घग्गर. सतलज नदी. गुजरातमध्ये खालीलपैकी कोणत्या कारणामुळे सलग चार वर्षे दुष्काळ पडला आहे? कमी होणारे हवेचे प्रमाण, सलग मान्सूनचे अपयश, व्यापारी वाऱ्यांच्या दिशेने बदल, पाश्चात्य विक्षोभ. सलग मान्सूनचे अपयश हे प्रश्नाचे उत्तर. पीर पंजाल पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे? अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, पंजाब, उत्तराखंड. जम्मू आणि काश्मीरमध्ये. भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त मोनोझाईट आहे, जो थोरियमचा इन सिटू स्रोत आहे? आंध्र प्रदेश, केरळ, ओडिसा, तामिळनाडू. आंध्र प्रदेश.
खालीलपैकी कोणते पूर्वेकडील प्रमुख बंदर नाही? Paradip, Ennore, Tuticorin, New Mangalore. Paradip. खालीलपैकी कोणता उद्योग त्रिपुराचा सर्वात मोठा आहे? शेती, मधमाशा पालन, रेशीम पालन, हातमाग विणकाम. हातमाग विणकाम. मुंबईच्या म्हणजे आत्ता मुंबई खालीलपैकी कोणता भाग वृद्ध महिलांचे बेट म्हणून ओळखला जातो? परळ, वरळी, कुलाबा, माझगाव. कुलाबा हा वृद्ध महिलांचं बेट म्हणून ओळखला जातो. धन्यवाद.